नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला लोणीहून गाई खरेदी करायची असतील तर तुम्हाला आपण सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. तर तुम्हाला 12ही महिने क्वालिटीच्या आणि खात्रीच्या गाई मिळणार आहेत. आता लोणीचा जो बाजार आहे हा बुधवारच्या दिवशी बाजार असतो, पण तुम्ही कोणत्याही वारी गेले तरी तुम्हाला खात्रीच्या गाई मिळणार आहेत. जर तुम्हाला 20 लिटरची गाय खरेदी करायची असेल तर 20 लिटरची पण मिळेल आणि 25 प्लसच्या पण दुधाला चालणाऱ्या गाई मिळतील. तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. आता पुढं त्या गायींची माहिती वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गाय खरेदी करायची असल्यास सागर मापारीशी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता.
6 दात, दुसऱ्यांदा 30 प्लस आहे. 8 दिवस टाइम गायला अशी. 8 दिवस टाइम. दुसऱ्यांदा आहे 6 दात, दुसऱ्यांदा 6 दात, 30 प्लस, 30 प्लसची गॅरंटी. एका टायमाला 15 लिटर चालणार. 6 दात कालवडी. हे आता सध्या 15-15 लिटरवर चालू आहे. 15-15 लिटरवर चालू आहे आता सध्या. 30 लिटर दूध आहे. 6 दात आहे. खाली काय भैया?
कालवडी.
खाली कालवडी. एकदम मोठ्या मापाची गाय. एका 32 लिटरची क्षमता आहे हिची. एका टायमाला 15-16 लिटर चालणारी. एक लाख. हे बघा मित्रांनो, तुम्हाला सगळे ना 20-20, 25, 30 प्लसच्या गाया पाहायला मिळतील. उठ, उठ. आनंद तिला. सगळ्या गाया 25-25, 30-30 लिटरच्या गाया बघायला मिळतील. आता सध्या तर 15-16 गाई उभा आहे गोठ्यावर.
मोडायचं तोडायचं कामच नाही. मोडीला.
32 लिटरची गॅरंटी.
आणून ते ना.
कशा आहे मामा?
मामा मामा जात गोष्टी त्यांना.
ही काय 35 लिटरची, 35 लिटर कमी नाही पडत या गाई. पण पिळून काय पाहिजे
सर.
ही गाय 25 लिटरची, ही 30 लिटरची.
सर्व गाया टॉपच्या आहे.
पर कोणती वापर बसतो?
25 25 30 30 लिटरच्या गाया आहे.